व्रताची कथा वाचणार आहे. तर मी इथं माता पार्वतीला हाकी. श्री हरतालिका व्रताची कथा. श्री हरतालिका व्रताच्या देव देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची अर्धांगी, महान पतिव्रता, स्त्री जातीचा आदर्श. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पार्वतीने उग्र तप केले, व्रत केले. तेच श्री हरतालिका हे व्रत. पूर्वजन्मी पार्वतीने शिवशंकरास वरले. पार्वतीचा पिता दक्षराज याला ही गोष्ट आवडली आवडली नाही. दक्ष प्रजापती याने महायज्ञ याग सत्रा सत्रास आरंभ केला. सर्व देवांना आमंत्रणे दिले, परंतु शिव पार्वतीला मात्र त्याने बोलावले नाही. ब्रह्मा विष्णू ज्याला वंदन करतात, वेद आणि शेष ज्याचे स्तवन करतात, अशा शिव जगन्मात्यांचा शिव महिमा जाणून न घेता दक्ष राजा रात्रंदिवस शिवाची निंदा करीत असे. शिवाला तो देव मानत असे. आपल्या पित्याने महान यज्ञ याग सत्र समारंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रणे केले, पण त्या पतीला व आपणाला बोलावले नाही म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झाले. आपला पिता कदाचित आम्हाला विसरला विसरला असेल, आमंत्रण देईन आमंत्रण देईन अशा आशेने दक्ष कन्या पार्वती आतुरतेने कैलासात वाट पाहत होती.
केला द्या टिकून.
टिकलं का रे ते? हम्म. ठीक आहे, थोडासा काढला.
मोठा काढताय का? मोठाच काढा ना, म्हणजे पूर्ण वाचून होईल.
काय पूर्ण एक तास का?
हा हा जाऊ दे. एक तास नाही होणार, लगेच होईल, पटापटा वाचते थोडंसं. आणि आपल्या पित्याने महायज्ञ यज्ञ सात सत्र समारंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रण केले, पण आपल्या पतीला व आपणाला बोलावले नाही म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झाले. आपला पिता कदाचित आम्हाला विसरला असेल, आमंत्रण देईन अशा आशेने दक्ष कन्या पार्वती आतुरतेने कैलासात वाट पाहत होती. नंतर पार्वती शिवशंकरांना म्हणाली, हे प्राणनाथा, माझ्या पित्याने आपल्या सदनी यज्ञ याग मांडिला आहे.
फॅन लाव फॅन लाव.
त्या त्याने आपल्याला आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रित केले आहे.
हम्म.
मला आमंत्रण देण्यास तो कदाचित विसरला असेल, पण जिथे पण मला तिथे जायलाच हवे.
कमी कर स्पीड, स्पीड कमी कर.
पार्वतीचे हे उद्गार ऐकून शिव म्हणाले, हे मृगलोचने गौरी, तू मुळीच तिथे जाऊ नकोस.
हम्म, कर कर कमी.
तुझा पिता माझा द्वेष करतो. तू शुभ शुभमानाने तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुला अपमानित करेल. शिव अंबिकेला हे सांगत असताना देवर्षी नारद मुनी तिथे आले. नारदाने त्यांचा संवाद ऐकला होता. ते पार्वतीला म्हणाले, देवी, पित्याच्या घरी जाण्यासाठी कन्येने मानपान पाहू नये. नारदाचे हे वचन ऐकून पार्वतीने दक्ष राजाच्या त्या समारंभास जाण्यास निश्चय केला. लगेच दक्षायणी भूतगण बरोबर घेऊन नंदीवर बसून दक्षाच्या यज्ञमंडपात आली.
ते यांना बोलव रे काय आजोबा. काय?
यज्ञमंडपात ते सर्व देव व ऋषींनी दक्षराजांना सन्मानाने बसविले होते. भवानी जगदंबा पार्वती आलेले पाहून सर्व देव आणि ऋषींना अत्यंत आनंद झाला.
ए बस रे इथं. बस दीदी, बस बरं.
नंदीवरून उतरून पार्वती पित्याजवळ गेली. दक्षराजाने तिच्याकडे बघितले.
बस आहे, बस बस लगेच बस बस खाली.
जगन्माता गुण निधान पार्वतीने आपल्या आपल्या
ए बस इथं.
बस ना, बस ना.
पित्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले धुराने डोळे भरले म्हणून कदाचित आपल्याकडे पित्याची दृष्टी गेली असेल. नंतर पार्वतीने आपल्या त्या सर्व बहिणींकडे बघितले. त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केले. त्या देखील पार्वतीशी बोलल्या नाहीत. परंतु नंतर पार्वतीने त्या आपल्या पार्वतीने आपल्या आईकडे पाहिले. तिने सुद्धा पार्वती पार्वतीकडे बघितले नाही. पार्वतीचे मन अगदी खट खट्टू झाले. दक्ष प्रजापती तिच्याकडे बघून म्हणाला, ही कशाला इथे आली? हिला इथे कोणी बोलविले? कन्या पार्वती जामात शंकर मला दृष्टी समोर नकोय. अशा तऱ्हेने आदिमाया प्रणवरूपिणी अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी भवानी जगदंबा अर्पणा देवी पार्वती हिचा दक्षाने अपमान केला.